महाराष्ट्र केसरी खुल्या
निळ्या पट्टीमध्ये.
डॉक्टर बापूसाहेब कांडेकर हे देखील उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
हार्दिक स्वागत. संभाजी काळे सर, आपण कृपया माती आखाडा 2 वरती यायचंय.
गायकवाड सोलापूर निळी पट्टी बांधून तयार राहायचं आहे.
कृपा नाव पुकारले पटकन जायचंय.
तानाजी झुंझुके हजर राहायचं आहे.
महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या सर्व कुस्तीगीरांसाठी एक महत्वाची सूचना. रोज महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या फक्त सायंकाळच्या सत्रात होतील. संदीप बाप्पा योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष सरचिटणीस यांच्या कमिटीने घेतलेला निर्णय, प्रेक्षकांना कुस्त्या पाहता याव्यात म्हणून फक्त सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होतील. सर्व महाराष्ट्र केसरीचे पैलवान नीट लक्ष देऊन ऐका. आज पात्रता फेरीचा राऊंड, उद्या.
महेश कदम नांदेड लाल.
प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आदरणीय विनोदजी गोंसर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा
गणेशजी उपरे, अशोकरावजी मस्के सर यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
चालू गोष्टीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती दीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अँब्युलन्स आले.
निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
हॅलो, बंडू येवले, ताबडतोब माझ्याकडे संपर्क करा. बंडू येवले, गादी आखाडा क्रमांक 2 जवळ बंडू येवले, आपण ताबडतोब रिपोर्ट करा.
वैभव शिंदे, पुणे जिल्हा, लाल कास्टूममध्ये आणि गौतम शिंदे, सोलापूर जिल्हा, निळ्या कास्टूममध्ये.
करते पुणे शहर लाल पट्टीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर.
संपलेल्या कुस्तीमध्ये
अंकुश राखोडे, गोंदिया, लाल कास्टूम, कृष्णा इंगुले, वाशिम, निळ्या कास्टूममध्ये तयार.
गटातील 2 ब्रॉन्झ पदक आणि फायनल सुवर्ण पदक रौप्य पदकासाठी लढती मॅट क्रमांक 2 वरती होती. संपलेल्या कुस्तीमध्ये
एकच कोच असला पाहिजे, बाकीचे कोच मागे सरका.
वैभव माने. नाही नाही नाही, इथं घेत नाही. हे कट करून टाका. हा, मी लिहिलेलं बरोबर आकडे टाका की बरोबर.
हो.
बरोबर, आता हे चालू आहे ना.
एकच डॉक्टर घेतो.
समीर देसाई आणि रामचंद्र कांबळे चालू आहे. त्याच्यानंतर हनुमान निरगुडे आणि सागर खरात होईल. अजून एक, एक, दोन, तीन, एक चालू आहे. अजून दोन कुस्त्यानंतर.
महाराष्ट्र केसरी.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक बोलतो. आज ह्या इथं ह्या कुस्ती मेळाव्यासाठी संग्रामभैया जगताप, आपले लाडके आमदार, यांनी आम्हाला बोलवलं होतं आणि इथं आल्यावर इकडचं वातावरण आणि ज्या पद्धतीने कुस्तीचं नियोजन झालं आहे हे अगदी अत्यंत स्तुतनीय आहे. एवढं चांगलं आहे की मला वाटतं महाराष्ट्रात आपल्या सर्वांना आपल्या अहिल्यानगरमध्ये असं कुस्ती स्पर्धा होतं याबद्दल खरंच गर्व वाटायला पाहिजे. मी संग्राम भैयांनी ज्या पद्धतीने वेगवेगळं बहुमान ठेवलं आहे आणि सर्वात भारी भारी बहुमानसुद्धा ठेवलं आहे, मेडल, गदा, हे सगळं जे काही केलं आहे हे अगदी खूप उच्च स्तराचं आहे. आणि मी खात्री सांगतो की संग्राम भैयांनी एक वस्ताद, नगरसाठीचा एक वस्ताद हा पदवी आपण त्यांना द्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र केसरी 2025च्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी सर्व श्रेय आपले नगरचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांना देतो. कालच या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आज मी येथे पर्सनली आलो असता इथला माहोल इतका छान आहे, वातावरण इतकं छान आहे. जवळजवळ महाराष्ट्रामधून 800 ते 850 कुस्तीगीर या स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत. आम्ही पर्सनली एक 3 ते 4 कुस्त्या पाहिल्या.
एकंदरीत मजा वाटली. आपल्या नगरकरता ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करणं ही एक वैभवशाली आहे. त्याच्यामुळं नक्कीच आपल्या नगरच्या सांस्कृतिक आणि बाकी क्रीडा क्षेत्राला चालना मिळेल असं मला वाटतं. मी सर्व नगरवासियांचे या निमित्तानं आभार मानतो आणि खूप चांगला प्रतिसाद त्यांनी या स्पर्धेला दिलेला आहे. पुन्हा एकदा मी आपल्या आमदार साहेबांचं, संग्राम भैयांचं मनापूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना या स्पर्धेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लाईट आहे, बोलू. सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर दीपक बोलतो. आज ह्या इथं ह्या कुस्ती मेळाव्यासाठी संग्रामभैया जगताप आपले लाडके आमदार यांनी आम्हाला बोलवलं होतं आणि इथं आल्यावर इकडचं वातावरण आणि ज्या पद्धतीने कुस्तीचं नियोजन झालं आहे हे अगदी अत्यंत स्तुतनीय आहे. एवढं चांगलं आहे की मला वाटतं महाराष्ट्रात आपल्या सर्वांना आपल्या अहिल्यानगरमध्ये असं कुस्ती स्पर्धा होतं याबद्दल खरंच गर्व वाटायला पाहिजे. मी संग्राम भैयांनी ज्या पद्धतीने वेगवेगळं बहुमान ठेवलं आहे आणि सर्वात भारी भारी बहुमानसुद्धा ठेवलं आहे, मेडल, गदा, हे सगळं जे काही केलं आहे हे अगदी खूप उच्च स्तराचं आहे. आणि मी खात्री सांगतो की संग्राम भैयांनी एक वस्ताद, नगरसाठीचं एक वस्ताद हा पदवी आपण त्यांना द्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.